न्यू चैतन्य गणेशोत्सव मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम. अकोट तालुका मुंडगाव येथील न्यू चैतन्य गणेशोत्सव मंडळ यांनी गणेश उत्सवानिमित्त आकर्षक सजावटीने परिसरातील सर्वांचे लक्ष वेधले आहे. दरवर्षी निरनिराळे आकर्षक देखावे सादर करून गणेश उत्सव साजरा करीत आहेत व सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमासह महिला व युवती व शालेय मुलांना सहभागी करत सामाजिकतेचा वसा जपवणारे न्यू चैतन्य गणेशोत्सव मंडळ. तसेच न्यू चैतन्य गणेशोत्सव मंडळाने 37 वर्षांपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करून स्वतःची एक वेगळी ओळख करून दिली आहे व 10ही दिवस युवक युवती गणेश उत्सवात मोठ्या उत्साहात साजरा करतात. बेधडक 24 तास न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी विशाल गवई.
नमस्कार, मी साक्षी उदय खलोकार. आमच्या इथं चैतन्य गणेश उत्सव मंडळात दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही मोठ्या उत्साहाने खूप सारे कार्यक्रम इथे सादर करत असतो. यावर्षी आमच्या गणेश उत्सव मंडळाचं हे 37वं वर्ष आहे. इथे धार्मिक उत्सवासोबतच आम्ही शैक्षणिक गुण कलागुणांना सुद्धा वाव देण्याचे इथे कार्यरत असतो. तर मुलांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आम्ही इथे विविध कार्यक्रम राबवत आहोत. याच अनुषंगाने मुलांचे स्टेज डेअरिंग वाढेल हे आमच्या मंडळाचा एक प्रयत्न आहे.